तर नमस्कार मित्रांनो, चला तुमच्यासाठी व्यवसायाची एक चांगली सुवर्ण संधी मी घेऊन आलेली आहे. तुम्ही पाहू शकता गाड्यांचा स्टॉक. आता ह्या ज्या गाड्या आहेत ना, टाटा योद्धा किंवा इसुझू डी मॅक्स ही क्रू कॅबिन मध्ये आहे, म्हणजे आतमध्ये 5 ते 6 लोक बसू शकतात. श्री माऊली मोटर भोसरी या ठिकाणी आहोत. रुपेश सर, welcome आहे. कसे आहात?
एकदम मजेत सर.
ते मागच्या वेळेस आपण डीजेच्या गाड्या आणल्या होत्या.
सर, ही टोईंग साठी यूज होते गाडी, योद्धा वगैरे. याला टॉर्क वगैरे चांगलं आहे. याला पाटे येतात. हा कंपनीचा लॉट आहे, कमी चाललेल्या गाड्या आहेत, वेल मेंटेन आहेत.
बर
सर, 2020 ची इसुझू डीमॅक्स सिंगल ओनर गाडी, 2020 ची गाडी, 6.5 लाख रुपये प्राइस कोट करतो. तर या सगळ्यात जास्त वापरल्या जातात टोईंग व्हॅन साठी, त्यानंतर कन्स्ट्रक्शन लाईन साठी जास्त वापरली जाते गाड्या. कमी दरामध्ये 2019च्या गाड्या आहेत, पाठी आहेत गाड्यांना. किमतीसाठी फक्त स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर फोन करा. त्या 5 अवेलेबल आहेत, अजून पाईपलाईन मध्ये 6 ते 7 गाड्या अवेलेबल होणार आहेत. बोलेरो कॅम्पर 2012, पेपर 1 वर्षाचे नवीन करून भेटतील, 4 लाख रुपये प्राइसिंग, निगोशिएशन करू.
बरं.
709 2012, पेपर सगळे चालू, 6,25,000 रुपये प्राइसिंग. पुढची 2018, पॉवर स्टेअरिंग मध्ये 9.5 लाख. टँकर 2012, 10,000 लिटर, पेपर सगळे चालू, पॉवर स्टेअरिंग, 6,80,000 रुपये.
बर. शे नाच्या 909.
909 डंपर 2011चा 12वा महिना, पॉवर स्टेअरिंग, प्राइस कोट करतोय 6.5 लाख रुपये. 1109 सर, 2013, 22 फूट मध्ये तो 6,80,000. ही 1613 एस टँकर मध्ये आहे, 2005 मॉडेल, पॉवर स्टेअरिंग, पेपर सगळे चालू, तो 4.5 लाख रुपये.
बर. सो ह्या गाड्यांचा जो विचार हा तुम्ही करू शकता. यांचं लोकेशन असणार आहे पुणे नाशिक आहे. भोसरीच्या पुढे आल्यानंतर राईट साईडला यांचं शोरूम आहे.